नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 4 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे लाल कांद्याच्या एकूण 58,640 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 5100 रुपयांपासून 5200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4200 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 4100 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4000 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 2000 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि जोड हलका व डॅमेज क्वालिटीचा कांदा 500 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.